लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
कन्नड तालुक्यातील पिशोर येथे कॉपीमुक्त परीक्षा अभियान, महात्मा फुले उच्च माध्यमिक विद्यालयाची प्रभावी अंमलबजावणी. बातमी आहे कन्नड येथून. कन्नड तालुक्यातील पिशोर येथील महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाने परीक्षेच्या पारदर्शकतेसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत कॉपीमुक्त परीक्षा जनजागृती अभियान राबवले. या अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी गावातील नागरिक, विद्यार्थी आणि पालकांचा सक्रिय सहभाग लाभला. विशेषतः सेवानिवृत्त प्राध्यापक मनोज मोकासे यांनी विद्यार्थ्यांमध्ये प्रबोधन आणि जनजागृती करत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. विद्यालयाच्या पुढाकाराने जनजागृती रॅली, विषय तज्ज्ञांचे मार्गदर्शन सत्र, ग्रामस्थांसाठी प्रबोधन कार्यक्रम, पालकांसाठी समुपदेशन आणि कॉपीमुक्त परीक्षेचे महत्त्व या विषयांवर विविध उपक्रम राबवण्यात आले. प्राध्यापक संतोष जाधव यांच्या कठोर शिस्तीमुळे या अभियानाला अधिक बळ मिळाले. या अभियानाच्या यशस्वी आयोजनासाठी संस्था अध्यक्ष क. रा. नवले गुरुजी, सचिव गोकुळ पाटील, प्राचार्य N. R. Navale, P. K. Navale, Samadhan Mokase, Laxman Mokase, Doctor Sanjay Gaikwad आणि केंद्र संचालक डॉक्टर गीताराम पवार यांचे महत्त्वपूर्ण सहकार्य लाभले. परीक्षेनंतर विद्यालयात प्राध्यापक मनोज मोकासे आणि प्राध्यापक संतोष जाधव यांचा विशेष सत्कार करून त्यांच्या योगदानाचा गौरव करण्यात आला. ही चळवळ केवळ एक उपक्रम न राहता शिक्षण क्षेत्रात नवसंजीवनी देणारी प्रेरणादायी चळवळ ठरली आहे.
उच्च माध्यमिक विद्यालयातील दोन सन्माननीय प्राध्यापकांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. एक सेवारत प्राध्यापक आहेत आणि एक सेवानिवृत्त प्राध्यापक आहेत. ही जी परीक्षा होती फेब्रुवारी मार्च 2025, खरं तर हे काम अत्यंत जिकरीचं होतं, त्याच्यासाठी अनेकांचं सहकार्य लागणार होतं. अगदी मंत्रालयापासून ते कस्टोडियनपर्यंत सर्वच कार्यालयांमध्ये या परीक्षेवरती एक वेगळ्याच प्रकारचा एक दृष्टिकोन होता आणि कॉपीमुक्त अभियान या ठिकाणी राबवण्यात आलं. तर या परीक्षेसाठी अनेकांचे हातभार लागणं गरजेचं होतं. आमचे सेवानिवृत्त सहकारी प्राध्यापक सन्माननीय M. V. Mokase sir यांनी पहिल्या दिवसापासून गेट किपिंगच्या कामापासून तर सर्व कामामध्ये बाहेरील वातावरण शांततामय ठेवण्यासाठी सहकार्य केलं. म्हणून केंद्र संचालक डॉक्टर जी. You. Pawar आणि आमचे प्राचार्य सन्माननीय N. R. Navale sir यांच्या शुभ हस्ते त्यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान करत आहोत, सत्कार करत आहोत. सर, मनपूर्वक धन्यवाद तुमच्या या सहकार्याबद्दल.
त्यानंतर दुसरे प्राध्यापक आहेत मानसशास्त्राचे SR Jadhav sir, यांनी सुद्धा अत्यंत चोख त्यांचं कर्तव्य बजावलेलं आहे आणि बजावत आलेलं आहे आणि त्यांची ही शेवटचीच परीक्षा आहे. म्हणून आजचा जो शेवटचा पेपर आहे समाजशास्त्राचा, तो झाल्यानंतर दिनांक 11 मार्च 2025 रोजी पेपर झाल्यानंतर या दोन्ही जोडींचा सत्कार सन्माननीय प्राचार्य NR Navale sir आणि केंद्रप्रमुख डॉक्टर GU Pawar sir, उपप्राचार्य सन्माननीय अर्चना नवले मॅडम आणि सर्व सहकारी बांधवांच्या निमित्तानं केला. सर, तुम्ही सत्कार स्वीकारला, तुमचं धन्यवाद. आणि असंच सहकार्य त्यांनी जसं केलं सेवानिवृत्तीनंतर तसं तुम्ही सुद्धा कराल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि त्यांना आभाळभर शुभेच्छा या ठिकाणी देतोय. धन्यवाद. महात्मा ज्योतिबा फुले ज्युनियर कॉलेजचे सेवानिवृत्त प्राध्यापक आमचे सन्माननीय स्नेही प्राध्यापक मनोज मुकासे सर यांना राज्यस्तरीय गुणवंत पुरस्कार हा मिळालेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय व अल्पसंख्याक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने हा 2024चा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. त्या निमित्तानं आमच्या संस्थेचे आमचे आधारवड मार्गदर्शक आणि संस्थेचे अध्यक्ष माननीय करा नवले गुरुजी यांच्या शुभ हस्ते आणि व्याख्याते तथा लेखक डॉक्टर प्रभाकर गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पुनश्च आमच्या ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणामध्ये त्यांना शुभेच्छा सदिच्छा या ठिकाणी देण्यात येत आहे. सर, हा मोठा पुरस्कार आहे, तुमच्या कार्याचा हा गौरव आहे. म्हणजे सेवानिवृत्तीनंतर सुद्धा अशा पद्धतीचा गौरव होऊ शकतो. कार्य जर केलेलं असेल, बँकमध्ये तेवढं जर बॅलन्स असेल आपलं अकाउंटमध्ये तर तो होऊ शकतो, हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच तुमचा पुनश्च एकदा अध्यक्ष साहेबांच्या हस्ते तोच पुरस्कार देऊन गौरव करताना आम्हाला सन्मानित होत आहे. मनपूर्वक अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.